सेमी फायनल या मैदानातील 2 आणि 2 मध्ये सुंदर लढत चालली. 10 गाड्या पळतात, 10 गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू. कोण मारतोय बाजी? पलीकडे मथुर, पलीकडे बकासूर, दोघात लढत चालू. सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. अलीकडे शेरा मध्ये मथुर, पलीकडे बकासूर, तिघात काटा किर लढत झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत नशिबाचा खेळ आहे.
कोण पडला असेल तर अँब्युलन्स वाले सावध व्हा. लढत झाली त्यांच्यात पण पालथे झाले दुसरेच.
त्यांच्यात पण पालथे झाले.
काय खरं नाही. या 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 बाहेर या. अय गावाले, अजिबात स्क्रीनवर निकाल घेऊ नका हो. स्क्रीनवर निकाल अजिबात दाखवू नका. सेमी 3 सुटतोय शेवटला. ठीक आहे. आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातो आहे.
ह्या सेमीचा निकाल शेवटला दाखवला जाणार आहे. चला प्रेक्षक वर्ग सगळे बाहेर चला. नाचणार लाईव्ह वाले अजिबात रिप्ले घेऊ नका. लाईव्ह वाले रिप्ले अजिबात घ्यायचा नाही.